जागतिक स्तनपान सप्ताहानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालय येथील वार्ड क्रमांक 5 येथे कार्यक्रमाचे आयोजन करून उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्तनपान विषयी आईंना महत्त्व स्पष्ट करून दिलेत. यावेळी अनेक डॉक्टरांसह कर्मचारी आणि माता उपस्थित होते. कार्यक्रम दरम्यान बक्षीस वितरण कार्यक्रमही संपन्न झाला.
दिनांक 1 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह निमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयात वार्ड क्रमांक 5 मधील जागतिक स्तनपान सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सप्ताहाचा उद्घाटन सोहळा कक्ष क्रमांक 5 सामान्य रुग्णालय amravati येथे साजरा करण्यात आला. यावर्षीचे थीम आई आणि बाळामधील अंतर कमी करूया व स्तनपानाला समर्थन देऊया यावर आधारित उपस्थित मान्यवरांनी कक्षातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना माहिती दिली. कार्यक्रमादरम्यान समाजामध्ये जनजागृती करण्याकरिता तसेच स्तनपानाचे महत्त्व व फायदे स्पष्ट करण्यात आले. स्तनपानाला कधी सुरुवात करावी, दुधाचे महत्त्व, स्तनपानाच्या आईला व बाळाला होणारे फायदे, स्तनपानाविषयी समाजामध्ये असलेल्या गैरसमजुती तसेच स्तनदा मातेचा आहार इत्यादी विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. डॉक्टर निरावणे यांनी स्तनपानाचे महत्त्व पटवून दिले. तसेच डॉक्टर शिरभाते मॅडम यांचे सुद्धा मोलाचे मार्गदर्शन लाभले. भालेराव सिस्टर वार्ड इन्चार्ज यांनी सुद्धा यशस्वीरित्या कार्यक्रम योजनेकरिता मदत केली. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर निर्वाणे सर उपस्थित होते. त्याचबरोबर इतर प्रमुख पाहुणे म्हणून matron Lalita Atadkar, doctor Shirbhate, doctor Monali Dhole, doctor More, doctor Kharate, doctor Nilesh गावंडेसह रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रमाअंतर्गत रुग्ण आणि नातेवाईकांकरिता प्रश्नमंजुषा आयोजित करण्यात आली. तसेच रुग्णांना चिक्की व इतर बक्षिसांचे वितरण करण्यात आले.